तर औरंगजेबाच्या कबरीवरून जळगावात सुद्धा हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. जळगावात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. ही कबर नष्ट करण्याचा इशारा संघटनेनं दिलेला आहे. तसंच छत्रपती संभाजी महाराज नगरातील औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद करत आहे, बजरंग दल सुद्धा करत आहे.
महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवली जावी या मागणीसाठी आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण बघू शकता जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी बजरंग दलातर्फे हे आंदोलन करण्यात येत आहे. औरंगजेबाची कबर जी खुलताबाद या ठिकाणी आहे ती कबर या ठिकाणी हटवली जावी या मागणीसाठी संपूर्ण बजरंग दल या ठिकाणी आक्रमक झालेला आहे. आमच्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे योगेश्वर गर्गे आहे, आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगणार या ठिकाणी आज कबर हटवली जावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात येते, औरंगजेबाची कबर हटवली जावी यासाठी आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
क्रूरकर्मा औरंगजेबाने या भारतभूमीवर अनन्वित अत्याचार केलेले आहेत आणि अशा क्रूरकर्म्याचं एक प्रकारचं स्मृतिस्थळ ज्याचं उदात्तीकरण केलं जातं आहे, हे उदात्तीकरण संपूर्ण हिंदू समाजासाठी लाजीरवाणं आहे. ज्या औरंग्याने इथल्या आया बहिणींवर अत्याचार केले, लाखो मंदिरांचा विध्वंस केला, त्याचं उदात्तीकरण हिंदू समाज सहन कसा करू शकेल? हिंदू समाजच नाही तर या देशातला राष्ट्रभक्त नागरिक अशा प्रकारचं लाजीरवाणी गोष्टीचं एक प्रकारे भूषण म्हणून मिरवणं शक्य नाही आहे. ही हिंदू समाजासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे, हिंदू समाजाला सलणारी गोष्ट आहे. त्याच्या विरुद्ध या देशातला हिंदू समाज पेटून उठेल. प्रशासनाने त्वरित याची दखल घेणं गरजेचं आहे, अन्यथा आपण बघतोय की या ठिकाणी तरुण तयार आहेत, त्यांना फक्त एक इशारा करण्याची गरज आहे. औरंग्याची कबर उद्ध्वस्त व्हायला एका क्षणाचा सुद्धा विलंब लागणार नाही. जे 6 डिसेंबर 1992ला झालं तसं पुन्हा या देशात होऊ नये असं जर प्रशासनाला वाटत असेल तर प्रशासनाने त्वरित ही कबर जी आहे याचा विध्वंस करावा, ती उखडून टाकावी आणि औरंग्याचं नामोनिशान या भूमीवरून नष्ट करावं.
कारसेवेचा एकदा पुन्हा इशारा दिलेला आहे, काय सांगणार?
जर प्रशासन सहानुभूतीपूर्वक गांभीर्याने याची दखल घेणार नसेल तर तो दिवस फार लांब नाही आहे, एवढ्याच या निमित्ताने मी सांगू शकतो.
नक्कीच या ठिकाणी काही आंदोलन करतेही त्यांनी हातोडा आणलेला आहे, काय सांगणार या ठिकाणी ज्या प्रकारे औरंगजेबाची?
पहिले तर त्या औरंगजेबाच्या कबरवर आलमगीर, मुघल सम्राट हे लिहिलेलं आहे, म्हणजे मग हा बाकीच्या राजांचा, विक्रमादित्य यांचा अपमान नाही का? आणि त्यानंतर तिथे उरूस भरवला जातो, त्यानंतर त्या कबरीचं सुशोभीकरण केलं जातं.
बाकीचे विरोधक असे म्हणतायत की ते एक शौर्याचं प्रतीक आहे. शौर्याचं प्रतीक असं की त्याची कबर ही सजवली गेली पाहिजे. त्याची कबर छत्रपतींचा आदेश आलेला आहे की उखडून टाका, ती उखडूनच घेतली पाहिजे.
नक्कीच ज्या प्रकारे जे खुलताबाद येथे जी औरंगजेबाची जी कबर आहे ती कबर हटवली गेली पाहिजे, नाही तर विश्व हिंदू परिषदेतर्फे या ठिकाणी ही कबर हटवली जाईल असा इशारा या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि एक आंदोलन जळगावमध्ये करण्यात येत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.